मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण देऊ नये, अन्यथा राज्यभर तीव्र आंदोलन करणार, ओबीसी समाजाची मागणी. मनोज जरांगेंचं मराठा आंदोलन दडपण्याचा प्रयत्न, ahmednagar मधील मराठा संघटनेचा आरोप, जिल्हाधिकाऱ्यांना दिलं निवेदन. यवतमाळमध्ये वनविभागाच्या भरती परीक्षेत डमी उमेदवारानं दिली धाव चाचणी, दोघांविरोधात गुन्हा दाखल. साताऱ्याच्या कराडमधील जुन्या कोयना पुलाजवळ अज्ञात व्यक्तीचा मृतदेह, पोलिसांकडून दोघांना अटक. जळगावच्या यावलमध्ये वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसाची हजेरी, गहू, हरभरा आणि केळी बागांचं नुकसान. अक्कलकोट शहरात पाणी टंचाईचं संकट, कुरनूर धरणामध्ये अत्यल्प पाणीसाठा शिल्लक, टँकरनं पाणीपुरवठा करण्याची आरपीआय आठवले गटाची मागणी. ahmednagar च्या नेवासा खडका फाटा रस्त्याची दुरवस्था, बांधकाम विभाग दुर्लक्ष करत असल्याचा आरोप. मुंबईत लोकसभा निवडणुकीवेळी दोन हजार मतदान केंद्रांवर पाळणाघरांची सोय, पाणी ज्यूसची देखील सुविधा मिळणार. शिक्षकांना आठवड्यातून दोन दिवस निवडणूक काम ही निव्वळ धूळफेक असल्याचं म्हणत शिक्षकांकडून संताप व्यक्त. मुंबई विद्यापीठाच्या उन्हाळी सत्रातील दोनशे नव्याण्णव परीक्षांच्या तारखा जाहीर, दोन लाखांहून अधिक विद्यार्थी परीक्षा देणार. मध्य आणि हार्बर रेल्वेवर रविवारी मेगा ब्लॉक, तर पश्चिम रेल्वेवर शनिवारी रात्रकालीन ब्लॉक घेण्यात येणार. पुणे लोणावळा दरम्यान रविवारी मेगा ब्लॉक, काही गाड्या रद्द तर काही गाड्या विलंबानं धावणार. कल्याण शिळफाटा रस्ता रविवारी अवजड वाहनांसाठी बंद, शासन आपल्या दारी कार्यक्रमासाठी वाहतूक विभागाचा निर्णय. दहावीचा पेपर सुरू असताना बीडच्या चंपावती महाविद्यालयाबाहेर कॉपी पुरवणाऱ्यांची गर्दी, अपुऱ्या बंदोबस्तामुळे हुशार नाहक त्रास. गेल्या पंधरा वर्षांपासून रखडलेल्या पुणे विद्यापीठाच्या उपकेंद्राचं काम अखेर मार्गी, बाबुर्डी येथील उपकेंद्राचं उद्या उद्घाटन. सांगलीतील पाणीपुरवठा विस्कळीत, खासदार संजय काका पाटलांकडून जलशुद्धीकरण प्रकल्पाची पाहणी आणि अधिकाऱ्यांची झाडाझडती.
पतसंस्थेच्या कॅशियरला बंदुकीचा धाक दाखवत एकोणचाळीस लाखांची लूट. बीडच्या अंबेजोगाई शहरातील घटना. टोळीचा म्होरक्या पोलिसांच्या ताब्यात. बदलापूर रेल्वे स्थानकात उभ्या असलेल्या लोकलच्या कोचला भीषण आग. सुदैवानं कोणतीही जीवितहानी नाही.